नमस्कार मित्रांनो, Pragyan Academyच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण 18 ऑगस्टचं द हिंदूचं अनालिसिस बघू. यामध्ये काय करणार आहे बघा, आपण जे नवीन विद्यार्थी आज किंवा मग एवढ्यात जोडले गेले त्यांना मी सांगतो, हा दृष्टिकोन लावाची अनालिसिस आपण सिरीज आपण रन करतोय. त्यामध्ये आपण काय करतो, एक 5 आर्टिकल सिलेक्ट करतो द हिंदूमधनं. यातले 2 जे आहे ते तुमच्या मेन्सचे आर्टिकल असतात, Rajyaseva मेन्स किंवा मग UPSC mains, आणि 3 आर्टिकल जे आहे ते तुमच्या प्रिलिम्सचे असतात, ते आपण MCQs through cover करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, हे बघा, मग आता आज कोणचे आर्टिकल आहे तर मुख्य परीक्षेसाठी एक जे इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्राम आपण स्टार्ट केला 2020पासून त्याचं आर्टिकल आहे. आणि त्यानंतर ऑनर किलिंग आणि जातीसंबंधित एक आर्टिकल आहे, ते तुम्हाला GS2 आणि GS1मध्ये मदत करेल. हे GS3चं आर्टिकल आहे तुमचं. त्यानंतर पूर्वपरीक्षा बघा, 3 आर्टिकल आलेले आहेत. एकतर वन्य घोडे आढळणारे एकमेव ठिकाण कोणते, म्हणजे जे नॅशनल पार्क आहे आसाममधलं, त्याबद्दल आपण बघूया. त्यानंतर जैवविविधतेमध्ये काही डिस्कवरी झालेली त्याबद्दल आपण बघू. नंतर कपिला नावाची एक स्कीम आहे गव्हर्नमेंटची, कपिला उपक्रम, त्याबाबत आपण बघू. पहिल्या आर्टिकलपासून सुरुवात करूया. पण मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर तो सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, जेणेकरून मलाही मदत होईल आणि तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ डायरेक्ट पोहोचतील. बघा, पहिलं आर्टिकल काय मग, what has been the impact of ethanol blending. जो इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्राम आपण सुरू केलेला आहे 2020पासून, मग त्याचा आत्ता सध्याचा स्टेटस काय आहे आणि त्याचे इम्पॅक्ट काय, प्रश्न तुम्हाला GS3मध्ये येईल. मग बघा, पार्श्वभूमी काय, तर भारताने 2025मध्ये E20 म्हणजे जे काय 20% टार्गेट होतं आपलं, पेट्रोलमध्ये आपण ब्लेंड करणार होतो इथेनॉल, तर ते आपण 5 वर्ष अगोदरच कंप्लीट केलेलं आहे. जे 2030चं टार्गेट होतं आपण ते 2025मध्येच केलेलं आहे. आणि 2014मध्ये आपण फक्त 1.5% एवढंच जे इथेनॉल आहे ते ब्लेंड करायचो, ते आता 20% आपण नेलेलं आहे. ठीक आहे. आणि मग यामधनं सरकारचे उद्दिष्ट काय आहे, हरितगृह वायू उत्सर्जन कमी करणे, तेल आयात बिल कमी करणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, जसं की ऊस असेल किंवा बाकीचे जे पिकं आहेत जसं की मका आहे, तांदूळ आहे, त्यांचं पण यामध्ये आपण उपयोग करू शकतो. 2014-15 पासून पेट्रोलऐवजी इथेनॉल वापरामुळे आतापर्यंत भारताने 1.4 लाख कोटीहून अधिक परकीय चलनाची बचत केली. हा आकडा तुम्हाला माहिती पाहिजे. तुम्ही हा आन्सरमध्ये कोट जर केला तर तुम्हाला तो एक्स्ट्राचा पॉईंट भेटेल एक. त्यानंतर बघा, एक आपण काय म्हणू की याला आव्हान काय किंवा चॅलेंजेस काय इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्रामला, तर वाहनधारक जे आहे त्यांना हे इथेनॉल नको वाटतं. कारण काय, <clears throat> एक तर म्हणजे गाड्यांचा मेंटेनन्स वाढतो, बाईकचा मेंटेनन्स वाढतो. त्यानंतर काय होतं की तुम्हाला जे आहे मायलेज भेटत नाही, ॲव्हरेज भेटत नाही आपण ज्याला म्हणतो. ठीक आहे, हे 2 पॉईंट आहे, त्यामुळं वाहनधारकांना हे नको वाटतं. पण नीती आयोगाने काय सांगितलं, याला आपण कसं टॅकल करू शकतो, कर सवलती जर दिल्या पेट्रोलवर किंवा मग गाडी घेताना, बाईक घेताना, तर ते आपण टॅकल करू शकतो. मग आता याचा शेतीवर काय परिणाम होतोय बघा, तुम्हाला सांगितलं मी, एक तर आपण ऊस वापरतोय, बरोबर, त्यानंतर आपण तांदूळ पण वापरतोय, त्यानंतर आपण मका पण वापरतोय. मग याचा कसा इफेक्ट होणार आहे बघा. इथेनॉल पुरवठा 2014ला जो 40 कोटी लिटर होता तो आता बघा 670 कोटी एवढा झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे ट्रेमंडसली वाढलेला आहे मागच्या 10 ते 11 वर्षामध्ये. इथेनॉल साखर उत्पादनाच्या सुमारे 9% भागातून तयार होते. म्हणजे जे काही साखर आपली उत्पादन होते किंवा आता ऊस आहे, ऊस जो आहे त्याचा 9% भाग जो आहे ऊसाचा तो इथेनॉलसाठी आपण खर्च करतोय आणि उरलेला 90% भाग म्हणू किंवा 91% भाग म्हणू आपण त्याच्यापासून साखर बनवतोय. पण बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण ऊसाचा वापर करतोय तर ऊसाला जे पाणी लागतं ते पाणी खूप प्रमाणात लागतं. बघा प्रति टन ऊसाला किती पाणी लागतं बघा, 60 ते 70 टन पाणी लागतं. आणि मग ज्यावेळेस इथेनॉलचा वापर करतोय आणि ते इथेनॉल ऊसापासून बनवतोय तर त्यावेळेस आपण त्याला खरंच शाश्वत म्हणू शकू का, शाश्वत फ्युअल म्हणू शकू का, सस्टेनेबल फ्युअल म्हणू शकू का? कारण आपण एवढ्या पाण्याचा खर्च करतोय प्रति टन ऊसाला आणि मग त्या ऊसापासून आपण इथेनॉल बनवतोय. ठीक आहे, आणि मग काय होतं की आता ज्या क्षेत्रामधून ऊस येतो बघा तिथं पाऊस अनेकदा अपुरा पडतो आणि महाराष्ट्रातली मराठवाड्याची परिस्थिती माहिती आहे आपल्याला की इथे भूजलाचा साठा ऊस या पिकामुळे प्रामुख्याने किती कमी झालेला आहे, ठीक आहे, हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर भारतातील सुमारे 30% जमीन आधीच खराब झालेली किंवा त्या जमिनीचा ऱ्हास झालेला आहे, बरोबर. नीती आयोगाच्या रिपोर्टनुसार हा तुम्ही कोट करू शकतात. आणि मग त्यामुळे हे आपल्याला परवडेबल आहे का? ठीक आहे, सरकारने तांदूळ व मका यांच्याकडून इथेनॉल निर्मिती सुरू केली. पण बघा मग आता तांदूळ आणि मका या पिकांचा वापर करून किंवा मग या धान्यांचा वापर करून जर आपण इथेनॉल सुरुवात केली आहे इथेनॉल पिकाची, तर आपल्याला हे जे पिकं आहेत किंवा हे जे धान्य आहेत ते आयात करावं लागत आहेत. बघा OECD एक अंदाज दिलेला आहे, OECD FAOचा अंदाज 2034 पर्यंत 22% इथेनॉल ऊस इथेनॉलसाठी वापरला जाईल. मग आता हे इथेनॉल जे चाललेलं आहे प्रकरण त्यामध्ये आम्ही आंतरराष्ट्रीय काही कांगोरे आहेत का बघा. अमेरिकेची भूमिका काय, तर अमेरिका भारताला फोर्स करते, आपल्याला माहिती आहे आता ते सध्या काय प्रकरण चाललंय ते, ठीक आहे. अमेरिका फोर्स करते की तुम्ही आयात खुली करा इथेनॉलची. मग त्यामुळे काय होईल की बघा जे आपल्या होम कंपनी आहे, डोमेस्टिक कंपनी आहे, त्यांना कॉम्पिटिशन निर्माण होईल अमेरिकन कंपन्यांकडनं. मग इंडियन शुगर मिल असोसिएशन काय म्हटली की हे जे काही निर्बंध आपण ठेवले आहेत अमेरिकन मालावर तर ते कायम ठेवा. EV आता मग आपण हे इथेनॉलबद्दल बघत होतो, पण इथेनॉलला एक अल्टरनेटिव्ह किंवा EV पण असतो. मग EV बद्दल बघा, इथेनॉल मिश्रणामुळे 700 लाख टन CO2 उत्सर्जित एवढ्या CO2 मध्ये घट झालेली, कशामुळे तर इथेनॉलमुळे. ठीक आहे, मग नेट त्याचा इफेक्ट काय म्हणून आता समजा आपण सगळे परिणाम जर बघितले, नेट परिणाम काय होतो त्याचा की त्याच्यात घट होते, मात्र अक्षय ऊर्जेवर चालणाऱ्या EVमुळे उत्सर्जनात आणखी मोठे संकट, आणखी मोठी घट शक्य आहे. EV इथेनॉलमुळे तर होतेच आहे, पण EVचा जर आपण वापर वाढवला किंवा मग EV आपण प्रमोट केलं तर आणखी घट होऊ शकते असं या आर्टिकलमध्ये म्हटलेलं आहे. भारतामध्ये EVची विक्री बघा 2024मध्ये 7.6% एवढी होती आणि ज्या मोठ्या अर्थव्यवस्था आहे म्हणजे चायना असेल किंवा अमेरिका असेल त्यापेक्षा ही कमी आहे बरं का. म्हणजे ज्या टोटल आपल्याकडे व्हेकल घेतल्या जातात त्यात 7.6% ज्या व्हेकल आहेत त्या EV vehicles आहेत. सरकारचे उद्दिष्ट बघा काय आहे, 2030 पर्यंत 30% न्यायचं हे प्रमाण. ठीक आहे, म्हणजे पुढील 5 वर्षामध्ये 22% वाढ आवश्यक आहे.
आता हे EV आपण EV करतोय, पण EVमध्ये देखील काही अडथळे आहेत. बघ, एक तर रेअर अर्थ एलिमेंट्सचं जे मार्केट आहे ते आपल्याला माहिती आहे कोण कंट्रोल करतं, तर चायना कंट्रोल करतो, बरोबर. म्हणून चायनाकडनं हे सगळं मटेरियल घेण्यासाठी आपल्याला डिफिकल्टीज येतात. बघा, आता 2023-24मध्ये 2270 टन आपण जे काही रेअर अर्थ एलिमेंट आहे ते आपण आयात केलं होतं चायनाकडनं. पुरवठा तुटवड्यामुळे बघा, मग आता ह्या रेअर अर्थ एलिमेंट जे आहेत त्याचा पुरवठा आहे, तुटवडा आहे आपल्याकडे, त्यामुळे ह्या मारुती सुझुकीने ग्रँड ई विटारा नावाची त्यांची ही होती, कार होती, तर तिचं उत्पादन कमी केलेलं आहे. मग आता त्यासाठी सरकार सोल्युशन काढते, सरकार चीन सरकारसोबत बोलणं चाललेलं आहे. मग आता बघा, ह्या सगळ्या गोष्टींचा सारांश काय असू शकतो? एकतर 2023 पासून सगळ्या ज्या बाईक येत आहेत त्या EV E20 सुसंगत आहे. इथेनॉल मिश्रणाने प्रक्रियेचे चरण वाचले, CO2 उत्सर्जन कमी झाले, पण शाश्वतता आणि ग्राहक असमाधानाचे प्रश्न वाढले. शाश्वतता म्हणजे आपण बघितलं की उसाला पाणी किती लागतं, किंवा मग ग्राहक काय म्हणताय की आमचा मेंटेनन्स वाढलाय, मायलेज कमी आहे, उसावर जास्त अवलंबित्व असल्यामुळे जल सुरक्षा आणि जमिनीचे आरोग्य धोक्यात येते. अमेरिका आयात खुली करण्यास दबाव टाकत आहे. EV स्वीकारण्याचा वेग कमी आहे, कारण माहिती आपल्याला रेअर अर्थ एलिमेंट जे आहे त्याचा तुटवडा आहे आणि 20%पेक्षा जास्त मिश्रण, समजा आता 20% आपण टार्गेट अचीव्ह केलं, पण आता पुढचं काय, तर त्याच्याबद्दल अजून आपण धोरण निश्चित केलं नाही. तर हे तुमचं काय होतं, इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्राम. तुम्हाला जर प्रश्न आला की इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्रामचे आपले अचिव्हमेंट काय आहे आणि त्यामध्ये आपण काय आव्हानं अजून सहन करतोय किंवा मग आव्हान आपण फेस करतोय, तर हे पॉईंट तुम्ही लिहायचे. मग आता पुढचं जे आर्टिकल आहे ते ऑनर किलिंगवर आहे. मग प्रश्न कुठे येईल तुम्हाला, एक तर GS 2मध्ये येईल. मग GS 2मध्ये जर आला तर सोशल जस्टिस याची ह्या सदराखाली येईल किंवा मग या टॉपिक खाली येईल. आणि सोशल जस्टिसमध्ये आला तर तुम्हाला काय करायचं इथं DPSP, directive principle of state policy तुम्हाला कोट करायचे आहेत. आणि प्रश्न पेपर 1मध्ये आला तर तो सोसायटीच्या अँगलने लिहायचा आहे प्रश्न तुम्हाला, ठीक आहे. भारतातील ऑनर किलिंग ला बळ कसं मिळतं किंवा मग ते वैध कसं मानलं जातं बघा. एक तर पहिली गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ऑनर किलिंगची आपण रिझन बघूया आता. जात पहिले आहे जात. जात एक काय सामाजिक व्यवस्था आहे भारतामध्ये, बरोबर. भारतात जात ही एक वैयक्तिक निवड नसून त्याहीपेक्षा खोलवर रुजलेली एक सामाजिक रचना आहे, ठीक आहे. फक्त वैयक्तिक निवड नाही की आता मी एक XYZ जातीचा आहे, ही माझी वैयक्तिक निवड नाही आहे, तर तिला खूप जास्त कांगोर आहेत. कुटुंब, समाज, परंपरा यांच्या माध्यमातून जात टिकते. मुलांना लहानपणापासूनच कोणाशी बोलायचे, कोणाशी लग्न करायचे, टाळायचे याच्या सीमा शिकवल्या जातात. त्यानंतर आंतरजातीय विवाह आणि ऑनर किलिंग, आता याच्यामध्ये काय रिलेशन आहे बघा. बघा आता इथं या आर्टिकलमध्ये आर्ग्युमेंट अशी केलेली आहे की दलित समुदायाला शिक्षण आणि रोजगार भेटलेला आहे, बरोबर. म्हणून ते काय होत आहे की मुख्य प्रवाहामध्ये सहभागी होत आहे. मुख्य प्रवाहामध्ये सहभागी झाल्यानंतर बघा मग आपण काय म्हणू की संस्कृतायझेशन होत आहे, जे श्रीनिवास यांनी सांगितलंय. मग दलित पुरुष व सवर्ण स्त्रियांचे विवाह होत आहेत या सगळ्या गोष्टीतनं, आणि मग ते काय करतात, जात व्यवस्थेला थेट आव्हान निर्माण करतायत. मग आता तमिळनाडू, तेलंगणा, महाराष्ट्र, केरळ या राज्यात आंतरजातीय विवाहाचे प्रमाण नॅशनल ॲव्हरेजपेक्षा जास्त आहे आणि याच राज्यामध्ये ऑनर किलिंगचे प्रकरण देखील जास्त आहे. मग आपल्याला काय समजतं यातनं की जिथे आंतरजातीय विवाह आहे तिथे ऑनर किलिंगचे प्रकार जास्त आहे. मग तिथले जो समाज आहे किंवा तिथल्या ज्या जाती व्यवस्था आहे ती ह्या आंतरजातीय विवाहांना ॲक्सेप्ट करत नाही.
तमिळनाडूमध्ये कसा विरोधाभास आहे बघा, इथे जे नागरी समाज आहे, आपण ज्याला सिव्हिल सोसायटी म्हणतो, तो खूप स्ट्रॉंग आहे. सामाजिक न्यायाची चळवळ देखील स्ट्रॉंग आहे, म्हणजे पार प्री इंडिपेंडन्सपासून ऑनर किलिंगच्या विरोधात आहे. पण सोशल मीडियावर किंवा खाजगी गटांमध्ये जात अभिमान हिंसेचे समर्थन दिसते. म्हणजे सार्वजनिक पातळीवर प्रगतशील वृत्ती, पण वैयक्तिक पातळीवर परंपरेला चिटकून राहणे. म्हणजे तुम्ही नागरी समाज म्हणून प्रमोट करतायत, इंटरकास्ट विवाह असतील किंवा हे जे काही आहे कास्टला तुम्ही डिमोरलाइज करण्याचं काम करतायत, पण तुम्ही वैयक्तिक आयुष्यामध्ये किंवा मग ऑनलाईन त्या जातीला तुम्ही प्रमोट करताय. म्हणजे काय, तुम्ही कुंपणावर बसलेले, सीमारेषेवर आहे. जात टिकवण्यात कुटुंबांची भूमिका. या आर्टिकलमध्ये असं सांगितलंय की जात ही काय राजकारणामुळे टिकून नाही, तर जात ही कुटुंब व्यवस्थेमुळे टिकून आहे, असं आर्ग्यू केलं यांनी. बघा, राजकारण व जात संस्था यापेक्षा जास्त प्रभाव कुटुंबाचा असतो. रूढी, सवयी, विवाह व्यवस्था, सामाजिक अपेक्षा, पूर्वग्रह याद्वारे जात पिढ्यानपिढ्या पुढे जाते. म्हणजे आता जात पुढे कशी जाते की रूढी असतील, सवयी असतील, किंवा मग आता इंटरकास्ट मॅरेज नाही करायचं, हे सगळं काय आहे, हे सगळे मॅनिफेस्टेशन आहे कशाचे, जात टिकवण्यासाठीची किंवा स्ट्रॉंग कास्ट सिस्टीमचे मॅनिफेस्टेशन आहे. त्यामुळे काय होतंय, शिक्षण, शहरीकरण, आधुनिक विचार असूनही जात टिकून आहे. म्हणजे बघा मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल तर शहरात जरी आपण आलो किंवा गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये तुमच्यातले बरेच लोक असतील किंवा जातील पुढे, तर तिथेही हे जातीचं जे नेटवर्क आहे ते खूप स्ट्रॉंग आहे. ठीक आहे, म्हणजे आता तर असं व्हायला लागलंय की आता तुम्ही XYZ जातीचे लोक गव्हर्नमेंटमध्ये सिलेक्ट झाले आहात आणि मग तिथले मुलं मुली एकमेकांना भेटतात आणि तेच फक्त एकमेकांशी विवाह करतात. म्हणजे एवढा तो प्रॉब्लेम मोठा झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे जे आपण खूप प्रगत झालो वगैरे वगैरे, तर बघा मग ज्यावेळेस आपण पर्सनल आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करण्याचा जो प्रश्न येतो त्यावेळेस आपण ते करत नाही. मग आता बदलतं स्वरूप, कुटुंबाचं बदलतं स्वरूप कसं आहे, आता हे थोडंसं वेगळे पॉईंट इथं सांगितले. बघा, मग जगभरामध्ये जसं की कोरिया आहे किंवा जपान आहे, इथे विवाह दर घटत आहे, प्रजनन दर कमी होत आहे आणि पारंपरिक कुटुंब नावाचं जे युनिट होतं त्याला तो कमकुवत होते या सोसायटीजमध्ये. मग सहजीवन, अविवाहित जीवन, सेल्फ पॅरेंटिंग. आता ह्या कन्सेप्ट तुम्ही आन्सरमध्ये लिहायचे आहे. सहजीवन, अविवाहित जीवन, सेल्फ पॅरेंटिंग असे नवीन पर्याय उदयाला आलेले, जे नवीन जनरेशन आपण म्हणतो त्याला जनरेशन झेड, तर त्यांच्यामध्ये हे पर्याय निर्माण होत आहेत. सेल्फ पॅरेंटिंग. भारतातील शहरी युवकही वैयक्तिक विकास, भावनिक आरोग्य आणि स्वायत्ततेला प्राधान्य देतोय. ठीक आहे, की मेंटल हेल्थ, इमोशनल हेल्थ या गोष्टींना तो प्राधान्य देतोय जोडीदारापेक्षा किंवा लग्नापेक्षा, विवाहित जीवनापेक्षा. ठीक आहे, मग सेल्फ पॅरेंटिंगला महत्त्व देतोय तो. कुटुंबाचे महत्त्व कमी झाले तर जात टिकण्याचे मुख्य साधनही कमकुवत होईल. मग आता ह्या इथं आर्ग्युमेंट अशी केली, समजा आता कुटुंब कमकुवत होते, जसं आपण जपान किंवा कोरियाची सोसायटी बघतोय, साऊथ कोरियाची, तिथे कुटुंब हे एकक जे आहे ते कमकुवत होते. जर असं जर भारतात व्हायला लागलं तर जात व्यवस्था जी आहे, जात व्यवस्था ती देखील कमकुवत होईल.
ठीक आहे, पुढे बघा आता निष्कर्ष काय असू शकतो या सगळ्या आर्टिकलचा. भारतातील ऑनर किलिंग ही जात व्यवस्था मजबूत असल्याचे लक्षण नाही, तर जातीय श्रेणीला दिलेले आव्हानाचे, म्हणजे तुम्ही आमच्या जाती, तुम्ही आमच्या जी सिस्टीम आहे तिला तुम्ही आव्हान देताय म्हणून ऑनर किलिंग होते. ठीक आहे, जात व्यवस्था मजबूत असल्याचे लक्षण नाही, तर जात व्यवस्था जी आहे तिला दिलेल्या आव्हानांचं हे काय म्हणू शकतो आपण त्याला लक्षण आहे. विशेषतः ज्या राज्यांमध्ये दलित सशक्त झाले आहेत आणि आंतरजातीय विवाह वाढत आहेत, आपण बघितलं राज्य महाराष्ट्र, तमिळनाडू किंवा साऊथचे काही राज्य, जात टिकून राहते ती प्रामुख्याने कुटुंब आणि वैयक्तिक सामाजिकरणामुळे, राजकारणामुळे नाही. हे आपलं निष्कर्ष, म्हणजे आपण यातला हे आपण समरी बघतोय. पण ही पायाभूत रचना आता कमकुवत होत आहे, कारण आधुनिक तरुणाई पारंपरिक कौटुंबिक जबाबदाऱ्यांपेक्षा स्वायत्तता, कल्याण आणि नवीन प्रकारच्या नातेसंबंधांना अधिक प्राधान्य देत आहे. तमिळनाडू हे सर्वात ठळक उदाहरण आहे. आपण तिथं बघितलं की एकीकडे जातविरोधी आवाज असूनही दुसरीकडे लपून छपून ऑनलाईन माध्यमातून जात अभिमान जिवंत ठरवला जातो. आता तुम्ही हे केस स्टडी लिहू शकता, ठीक आहे, हे डायरेक्टली तुम्ही कोट करू शकता. तर हे होते आपले दोन आर्टिकल मेन्सचे. आता आपण MCQs बघूया आजचे, म्हणजे तुमचे प्रिलिम्सचे आर्टिकल, ते MCQच्या माध्यमातून आपण बघायचे. पहिलं आर्टिकल बघा की भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये जंगली घोडे आढळतात आणि ते एकमेव ठिकाण आहे भारतामध्ये जिथे जंगली घोडे आढळतात, तर ते कोणते? दिब्रू साईखोवा राष्ट्रीय उद्यान जे उद्यान आहे आसाममध्ये ते आहे. मग आता हे कुठे बघा, आता समजा आपण हा नकाशा जर घेतला भारत नॉर्थ ईस्टचा आणि समजा हा आसाम आहे, ठीक आहे, मग या ईस्टर्न आसाममध्ये ते लोकेटेड आहे दिब्रू साईखोवा नॅशनल पार्क. बघा, दिब्रू साईखोवा राष्ट्रीय उद्यान आसाम हे भारतातील एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे जेथे वन्य घोड्यांचा अधिवास आहे किंवा मग वन्य घोड्यांसाठीचं हे ठिकाण फेमस आहे. हे घोडे मूळची सैनिकी घोडे होते, दुसऱ्या महायुद्ध काळात ते सोडून दिले गेले आणि आता ते पूर्णपणे जंगली घोड्यांमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. आणि या नॅशनल पार्कमध्ये सुमारे 200 वन्य घोडे आहेत. पुढचा प्रश्न बघा, तो महत्त्वाचा आहे. तर काही जे इकोलॉजिस्ट आहे किंवा मग या एन्व्हायरमेंट सेक्टरमध्ये काम करणारे सायंटिस्ट आहे त्यांनी काही रिसर्च केला आणि त्यांनी बघा या जागतिक अभ्यासात एक सार्वत्रिक कोर टू मार्जिन नियम ओळखला. म्हणजे बायोडायव्हर्सिटीमध्ये त्यांनी एक नवीन नियमाचा शोध लावला आहे. तो नियम बघा काय, या अभ्यासानुसार जगाला किती पुनरावृत्ती होणाऱ्या जैव भौगोलिक विभागामध्ये विभागले गेलेले आहेत. तर त्यांनी एक काय म्हणून डेटावरनं एक कन्क्लुजन काढलेले आहे आणि जगाला त्यांनी डिवाइड केलेलं आहे कुठं, बायोजिओग्राफिक झोनमध्ये, रिपीटिंग बायोजिओग्राफिकल सेक्टरमध्ये. मग आता हे रिपीटिंग किती आहेत बाबा, ठीक आहे, त्याच्यावर प्रश्न आलेला आहे, तर तो फिक्स नंबर आहे, तो म्हणजे 7 आहे. ठीक, हे बघा, जागतिक अभ्यासातनं 30,000हून अधिक प्रजातींच्या वितरणाचा अभ्यास करून पृथ्वीला समसमान चौकोनामध्ये विभागले गेले. इन्फोमॅप या विश्लेषण पद्धतीने समान प्रजाती असलेले चौकोन गटबद्ध केले गेले. जगभरात 7 पुनरावृत्ती होणारे जैव भौगोलिक विभाग येथे आढळलेले आहेत. ठीक आहे, नंतर बघा पुढचा प्रोग्राम कपिला जो प्रोग्राम आहे 2020मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटने सुरू केलेला आहे. तर ह्या प्रोग्रामचा उद्देश काय आहे मुख्य? ठीक आहे, तर याचा मुख्य उद्देश काय आहे, जे intellectual property right, intellectual property आहे, फॉर एक्झाम्पल कोणी रिसर्चर असेल, कोणी सायंटिस्ट असेल, तर ती तुमची इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी जी आहे ना ती प्रोटेक्ट कशी करायची याच्या अवेअरनेसबद्दलचा हा प्रोग्राम. मग उच्च शिक्षण संस्थांमध्ये बौद्धिक संपदा विषयी जागरूकता वाढवणे. मग जागरूकता जर वाढवली तर काय होईल, तुमचं जे नॉलेज आहे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट जे आहे तुमचे ते कोणी एक्सप्लॉइट नाही करणार इलिगली, आणि तुम्हाला मग फ्युचरमध्ये ते जर तुम्ही प्रोटेक्ट केलं तर फ्युचरमध्ये तुम्हाला त्याचं कमर्शियलायझेशन करता येईल. बघा 2020मध्ये सुरू झाला आहे Kalam programme for IP literacy and awareness. विद्यार्थ्यांना, संशोधकांना आणि प्राध्यापकांना बौद्धिक संपदा हक्क याबाबत जागरूक केले जाते, विशेषतः उच्च शिक्षण संस्थांमध्ये. ठीक आहे, मग हे आजचे आपले महत्त्वाचे 5 आर्टिकल होते. आजच्या सेशनमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुन्हा एकदा आणखी नवीन सेशनमध्ये.